अंबरनाथ शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने रविवारी एकाच दिवशी विविध प्रभागांमध्ये जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाचा धडाका उडाला. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमाला राजकीयदृष्ट्या मोठे महत्त्व प्राप्त झालंय. पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी आणि जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी या कार्यालयाची स्थापना करण्यात आली असून त्यामुळे भाजपच्या संघटनात्मक कार्याला नवी दिशा मिळणार आहे. नगराध्यक्षपदाच्या संभाव्य उमेदवार तेजश्रीताई विश्वजित करंजुले पाटील यांच्या हस्ते या सर्व जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन सोहळे जल्लोषात पार पडले असून शहरभरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. हे उद्घाटन प्रभाग क्रमांक सोळा निसर्ग ग्रीन नवरेनगर येथे अशोक गुंजाळ आणि रोहिणी भोईर यांच्या पुढाकाराने या कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या जल्लोषात करण्यात आले. त्यानंतर प्रभाग क्रमांक तीन येथे मीना सिंग येथे तेजश्रीताई करंजुले पाटील यांनी स्थानिक रहिवाशांची भेट घेत समस्यांची माहिती जाणून घेतली आणि समस्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन दिले. तसेच अंबरनाथ पश्चिम येथील प्रभाग क्रमांक सात येथे मेटल नगर परिसरातील विष्णू गडकर, राजू जाधव, पूजा रणदिवे, सुभाष सरवदे आणि अरुण मरसाळे यांच्या पुढाकाराने कार्यालयाचे वेगवेगळ्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. या ठिकाणीही कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अब की बार तेजश्रीताई सरकार अशा घोषणा दिल्या. प्रभाग क्रमांक सहा येथे सायरा सय्यद यांच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर प्रभाग क्रमांक सहा येथे सायरा सय्यद यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात पार पडले. महिला पदाधिकारी आणि स्थानिक नागरिकांचा मोठा प्रतिसाद येथे लाभला. त्यानंतर मोठी रॅली आणि जनसंपर्क मोहीम काढण्यात आली. यामध्ये अंबरनाथ पश्चिम भास्कर नगर येथे श्रद्धा गुंजाळ यांच्यातर्फे भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये हजारो नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. संपूर्ण परिसर उमेदवार उच्च शिक्षित, अंबरनाथचा विकास निश्चित या घोषणांनी दुमदुमून गेला होता. अंबरनाथ पूर्व येथील परांजपे कॉम्प्लेक्समध्ये राधाकृष्ण कुरूप यांच्या पुढाकाराने नायर समाजाची बैठक आयोजित करण्यात आली, जिथे समाजाच्या विविध समस्या आणि स्थानिक मुद्द्यांवर चर्चा झाली. त्यानंतर लक्ष्मी चौहान यांनी उत्तर भारतीय समाज मोर्चा यांच्या बैठकीतही तेजश्रीताईंनी सहभाग घेतला आणि समाजातील ऐक्य व विकासाचे महत्त्व अधोरेखित केले. या सर्व कार्यक्रमांमध्ये शहरातील विविध प्रभागातील प्रतिष्ठित नागरिक, महिला पदाधिकारी, युवक कार्यकर्ते आणि पक्षाचे वरिष्ठ नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.